अभंग क्रमांक 72. कंठी कृष्णमणी नाही अशुभ ते वाणी. होका नर अथवा नारी तये नावे खरी. हाती नाही हाती दान शूरपणाचे कांकण. वाळलेली संती केली बोडूनी फजिती. तुका म्हणे टाळा नाही त्यांची अवकळा. अर्थ, ज्यांच्या कंठातून कृष्णनाम येत नाही ती वाणी अशुभ आहे. अशी व्यक्ती परमार्थ मार्गात अमंगळ मानली जाते. जे हात दान देण्यास पुढे होत नाही अशा नास्तिक मनुष्यास संत जवळ करीत नाहीत. त्याला कडक शब्दात सुनावितात. त्याची चांगलीच फजिती करतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या आचरणामध्ये ताळमेळ नाही त्याला अवकळा प्राप्त होते. अभंग क्रमांक 73. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरिसे लोक नागवीत. विषयी लंपट शिकवी कुविद्या, मनामध्ये नांद्या होऊनी फिरे. करोनी खाता पाक जिरे सुरण राई, करिता अतिताई दुःख पावे. औषध घ्यावया चाळविले बाळा, दावोनिया गुळा दृष्टीपुढे. तरावया आधी शोधा वेदवाणी, वांजट बोलणी वारा त्यांची. तुका म्हणे जया पिंडाचे पाळन, न घडे नारायण भेट तया. अर्थ, समाजात काही पढत मूर्ख धर्मपंडित माया आणि ब्रह्म यावर बडबड करून सामान्य लोकांची दिशाभूल करीत असतात. असे बोलून ते स्वतःची तर फजिती करतात, परंतु दुसऱ्याची दिशाभूल करून त्यांचीही फजिती करतात. विषय लंपट इतरांची कुविद्या अधर्म शिकवितो, त्यांच्या मागे लोक फिरत असतात. सुरण आणि मोहरी शिजवून खाल्ल्याने लाभ होतो, तर कच्ची खाल्ल्याने अपचन होते. आजारी मुलाला कडू औषध देताना त्याची आई गुळाचा खड्याचे आमिष दाखवते. प्रपंचाच्या भवसागरातून तरून जाण्यासाठी वेदाचे संशोधन करून त्यातील रहस्य जाणून घ्यायला हवे. त्यातील त्रुटी काढून टाकल्या पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, जो स्वतःच्या देहाविषयी आसक्त असतो त्याला देव भेटणे कठीण आहे. अभंग क्रमांक 74. मृगजळ दिसे साचेपणा ऐसे, खोटियाचे पिसे ऊर फोडी. जाणून का कर आपुलाले घात, विचारा रे हित लवलाई. संचित सांगाती बोळवणे सर्वे, आचरले द्यावे फळ तेणे. तुका म्हणे शेकी स्मशान तोवरी, संबंध गोवरी आगी सर्वे. अर्थ, उन्हाच्या झळ्या हरणाऱ्या प्राण्याप्रमाणे भासतात, म्हणून ते तहानलेले हरीण ऊर फोडून त्याच्या पाठीमागे धावत असते. मृगजळ एक भास आहे. मानव जीवन ही तसेच आहे. प्रापंचिक मनुष्य या सुखाच्या मृगजळामागे धावतो. आपले पूर्वसंचित प्रमाण आहे त्याप्रमाणेच आपल्याला जीवनातील सुखे मिळतात. तुकाराम महाराज म्हणतात, मानवी देहाचा स्मशानात होतो. तिथे अग्नी गोवऱ्याशी त्याचा संबंध येतो. तेव्हा मानवाने नर देहाचे सार्थक करून घ्यावे.